जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! हर हर महादेव! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! हर हर महादेव! जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी!
हे बघ, मार्गदर्शन असे लिहिता वाचता सगळ्यांना येतं. ही गोष्ट 400 वर्षे, आपल्यापेक्षा 300. शिवाजी महाराज कसे तुझे एवढे संभाजी जिजामाता लाई मोठाली नाही, तुम्हीच मोठी. ते पिंड आणि लिंग महादेवाचं एकावर एक असतं. कुणाच्याही प्रेताला हात वर करा, जिजामातेची आदेश. हा गड कोंढणा. गडाची कोंढण्याची उंची किती? Sea level 4300 feet, समुद्र सपाटी. सरळ 1004, 1400. भारतात किल्ले 700, महाराष्ट्रात 300. प्रत्येक किल्ल्याची माहिती पाहिजे. हे गडकोट किल्ले, राजस्थानचे भुईकोट. गन पावडर त्याला 100 टू 100, याला 50 चालती. पहिली कादंबरी लिहिली कोणी? काशीनाथ विश्वनाथ राजवाडे, नातानी बरोबर. प्रत्यक्ष घोरपड, माउंटन लिजार्ड 28, गोले दांडेकर वादविवाद आहे. घोरपड का घोरपड या मुलगा. मग पुरुषोत्तम खेडीकर, संभाजी भिडे, डॉक्टर अमोल कोल्हे. संभाजी राजांनी आठ ग्रंथ लिहिल्यात, नाकीसखे पद्मरत्न आणि श्लोक. वयाच्या 12व्या वर्षी लंगोटी लावून वाघ फाडला, मग सिंह. तलवार 65 47 युद्धात. वर या. खाली शिवाजीची 32, तानाजीची 35 आणि 11, मोगलांच्या 40. बाजीप्रभू देशपांडे 57 किलोचे दोन पट्टे. हिंदवी स्वराज. तेव्हा दिल्लीचा बादशाह औरंगजेब, 8 लाख फौज, घोडे, 6000 अफजल टेका. शिवाजी मावळे कोण? पहाड का शिवा. महाराष्ट्र राऊंड श्रीनी उत्तर केलं. अंधाराला भेद नाही, आकाशाची साथ हाय, मोडवर वाकणार नाही. अरे मराठ्याची जात हाय. एक मराठा तो लाख मराठा. समजलं?
स्वराज्य काय आहे ते? हिंदवी स्वराज्य. तोरणा किल्ला जिंकला. बॉडीगार्डन 21, अष्टपंतप्रधान 8, 12 डुप्लिकेट. आणि महाराजांनी कृष्ण घोडेला टाच देऊन सह्याद्रीच्या पहाडाची पाहणी करून पथकं नेमल्या. खाली वर चढणारे, वरून खाली. पार्लिमेंट कोणी करून दिलेले? मुलींनी दिलेले. नीट वाईट लेखणी आणि नीट 12वी झाल्यावर PhD करतो ती. हिंदवी स्वराज्य काय? तेव्हा तानाजी मालुसरे कुठला? सातारचा गोडवलीचा, बाबाजी मालुसरेच्या घराण्यातला मुलगा. हाईट 7 फूट, छाती 58, तलवार 35, भाकरीची चवड. तानाजी चालला की दंडात, शेतकऱ्यांना मदत सर्व. महारत्न तानाजी मालुसरे. म्हणून तानाजीचा मुलगा रायबा, त्याचं लग्न असतं. नियंत्रण पुरंदरच्या तहामध्ये मिर्झा राजा जयसिंग, त्याला हे किल्ले द्यावे लागले. सर, मुलं लहान, कारण पर्याय नव्हता. शिवछत्रपतीला संपवायचा, कारण आग्र्यातनी सुटलाय, पेटाऱ्यातनी सगळ्यापती या रिंगणाती तो संपला की स्वराज्य, नाही तर स्वराज्य सोडावे लागेल. हिंदवी स्वराज्याच्या रचनेमधून जिजामाता राजगडाला बसली, तोंड झाल्याला आपण कसं म्हणतो, जिजामाता बसली राजगडाला, अवचित नजर कोंढाण्याला, सर्व गर्द भडकला आणि मुलींचं ती पाहून म्हणून त्याला तो मार्गदर्शन असं केल्यावर ध्येय तळमळतो. म्हणून शिवछत्रपतींनी सांगितलं, महादेवा शिवछत्रपतीला सांग, हात धुण्याला येताच आईच्या चरणाला. काय वार्ता, कोण बोल, काही नाही. सामनीचा किल्ला कोण, आईसाहेब अष्टमीला जाऊन नवमीला देऊ. हिंदवी स्वराज्यामध्ये तानाजी मालुसरे, ज्याला गावगुंडी म्हणतात त्याला ती तानाजीने मुलाच्या अंगाला हळद लावून टाच दिली आणि येऊन शिवाजी महाराजांना मुजरा केला. का आले? रायबाचं लग्न. धनी 10 गेली तरी चालतील, 10चा पोशिंदा. मालुसरे गर्दना खाली उतरले जाते, कांदा भरतो. म्हणून दगडाच्या टाळामधुनी अभंग गाईले, ऐका पांडुरंग. भक्त पुंडलिकासाठी भगवती आणली, द्रौपदीचे वस्त्र, मेरू पर्वत एक मराठा आज्ञा, म्हणून त्याचा तुम्हाला पवाडा म्हणून जावा लागेल. मग यशवंती घोरपड. अरे काय करतो यशवंत, चल म्हणल्यावर चलती, ये म्हणल्यावर तवा ओम नमो अंबिके वंदितो तोला, थापड फावर पडता तुंतुण्याला, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, गातो शिवप्रभूचे गुणगान, जिरा रा जिरा रा जहा जिरा.
येऊन येऊन पश्चिमेला तेलकट भांडी अंगाला, कावड्याच्या माळा कंठाला, पेटून मशाली कोळीवाड्याला. ए इठ्या गोट्या बोले नायकाला, आओ गोंधळाला सांभाळा का ढाबाळा का ढाबाळा मबाडाच्या ताबाडा उद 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 गा अंबाबाई. कुठे घातला गोंधळ? दिली संधी तर घालतो, नाही तर चाललो पुढच्या गावाला. इठू गोंधळी म्हणतात मला. इठूच राऊळ ग तू त्याचा उदा जे गड जेजुरी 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 खंडेरायाची जय. काय अडबाई लागलं मल्हारीला मोरोळीचा मल्हार. गडी पाताळ धावला द्रोणागिरीचा कडा. घोरपडेल येशीला काढली बाहेर, शापटाला बांध येशीनी रवली नक्की हात सोलाला पट्टा एका मागे एक घातला राग. उदे भान म्हणतो, ए कमल कुमारी आव, ए वाटा वाघळीच्या अवलादी 350 तानाजीवर घेतात. मर्दाची तोडली ढाल, रक्ताची लागली धार, किल्ला झाला लाल, घरा घरा पट्ट्याला धात, तानाजीचा उडवला हात. माथाऱ्या रात्री उदे भांडी मारला वार. उदे भान होता दुष्ट, त्याला करतो नष्ट. मराठी आता शिरती हाडे तुटती. हे मगर म्हटलं त्याचा मामाच्या साथी हाताच्या उडणाला उदे भानला धरणीला पाडला आणि दातानी नरलं. आता या माणसाला बिस्किट तुटत नाही आणि त्यावेळेला दातानी उभा केला. मग जिजामाता म्हणली, महाराजांनी कृष्ण घोडीला टाच, कृष्ण घोडीला द्यायचाच टाच येऊन कल्याण दरवाज्यात आली. ती लोक विपरीत पाय टाकली आणि मग हिथं आली. मग हे प्रेत बघितलं, अंगावला शाला टाकला आणि पुसला, डोली केली आणि मढेघाटात नेली आणि तिथेही सवाखंड आणि त्यांच्या गावी त्यांना अग्निकाष्ट दिला. त्या दिवसापासून गड आला पण सिंह गेला. समजलं? म्हणून मार्गदर्शन हे झाले. माझं नाव बाबूराव तुकाराम दिबले. लेक्चर देणं मार्ग शिवसाय शेतकरी संघटना आहे शिवसाय. तेव्हा शेतकऱ्याला 8,000 पट्टी ती 10 मी घर बांधतो, मुलीला 5-5 लाख देऊन त्यांचा विवाह करायचा. बाबा नाही काही नाही. शाळेतला 12वीपर्यंत सरांना मुलांना शिकवायची गोरगरिबांना. हिंदवी स्वराज्याची रचेत म्हणून त्याचा तो मार्ग, म्हणून हिंदवी स्वराज्यासाठी ही निर्मिती केली. लिहिता वाचता सगळ्यांना येतं.
म्हणून गड आला पर सिंह. आता तू डॉक्टर झाली, चांदीवर शिकावं लागतं. महाराजाच्या वेळेला 7 किलोमीटर राखेट आता 17,500 झालं. इंजिनिअरिंग जसं आता चीननी 50-40 वर्षाची बॅटरी तयार केली, चार्जिंग नाही लागत. हिंदवी स्वराज्यामधून निर्मिती तुम्हीच देशाला वाचविता. म्हणून सरांना की याचा मार्ग तेव्हा सर सांगतील की हे बरोबर आहे. 80 वर्षाचा माणूस लढतो का नाही? तो म्हणला नाही. आणि तुम्ही ऐकून 32 किलोची शिवाजी घेता, तो म्हणला 7 आणि 8 किलोच्याच तलवारी. आजचा खाली 210 किलोचा आहे. मग कसं बोलावून कुणाची काही चालावं? म्हणून हिंदवी स्वराज्य काय, मी त्याची बरं सांगितलं. मी शाळेत मार्गदर्शन करतो आणि चालतो. हार हार जय भवानी.
जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी.